और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण समाजामध्ये तृतीयपंथी व्यक्तींना पाहतो. तृतीयपंथी त्याचबरोबर परलैंगिक व्यक्ती या आपल्या समाजात आपल्याला दिसून येतात. यांना पाहून समाजातले जवळजवळ नव्वद टक्के लोक हे त्यांच्याकडे पाहून नाक मुरडतात. त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे की नाही या पद्धतीने विचार करावा करण्यासारखी ही गोष्ट आहे. यासाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व Centre for Youth Development and Activities या यांच्या संयुक्त विद्यमाने तृतीयपंथी व्यक्तींसाठी ओळखपत्र, प्रमाणपत्र व नवीन मतदार ओळखपत्र बनवण्यासाठी एका विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे यांच्या उपस्थितीत सामाजिक न्याय भवन, विश्रांतवाडी, पुणे मध्ये आयोजित या शिबिरामध्ये चोपन्न तृतीयपंथीयांना ओळखपत्र आणि अठ्ठावीस परलैंगिक व्यक्तींना नवीन ओळखपत्रसाठी नोंदणी करण्यात आली. तृतीयपंथी व्यक्तींना प्रमाणपत्र आणि ओळखपत्र देण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, स्टॅम्प पेपर तसेच नोटरीची मोफत सुविधा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण तसेच विधी सेवा प्राधिकरण कडून करून देण्यात आली होती. यावेळी मानसी गोविलकर, कादंबरी ताई, तेजू पुणेकर, मिलन, प्रितेश, सानवी उपस्थित होत्या. शुभांगी यांना यावेळेस नोकरी देण्यात आली. मन्नत शेख यांनी मागणी केली की बाकीच्या सरकारी अधिकाऱ्यांनी सुद्धा तृतीयपंथीयांना नोकऱ्या द्याव्यात व त्यांना प्रमुख प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करावेत.
अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है. अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कम
अ, माझं नाव कादंबरी. आज समाज कल्याण विभागातर्फे आपल्याला तृतीयपंथी यांच्यासाठी एक हेल्प डेस्क मिळालेला आहे. या हेल्प डेस्कसाठी मन्नत अ, हिने मागणी केली होती खास अ, सरांकडे आणि सरांनी ती मागणी मंजूर केली आणि आपल्याच कम्युनिटीमधनं तृतीयपंथी समाजातून एका पारलिंगी सुशिक्षित महिलेला त्यांनी ही संधी दिली. त्याच्याबद्दल मी सरांचे मनापासून आभार मानते आणि खूप सारं कॉंग्रॅच्युलेशन्स. खरोखरच ही मुहूर्तमेढ आज पहिली अ, आपली लागलेली आहे आणि आता इथून पुढे सरांनी आम्हाला आश्वासन दिलंय, जास्तीत जास्त लोकांना आपण एम्प्लॉयमेंट देण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि अ, ही एक खूप चांगली अ, सुवर्णसंधी आमच्या समाजाला मिळाली. त्याच्याबद्दल मी सरां अ, सरांचं काय मत आहे याच्याबद्दल मी विचारते. सर, तुम्ही दोन शब्द बोला.
येस, नक्कीच. Thank you. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचा आभार की अ, मी हाक दिल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही सगळेजण एकत्र येता आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे प्रोग्राम्स ऑर्गनाईज करून तुमच्यासाठी असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या एक्झिक्यूट करता येतात. मी सिफार संस्थेचे आभार मानेन सुरुवातीलाच की हा जो हेल्प डेस्क आपण सुरू करतोय तो त्यांच्या आणि आपल्या संयुक्त विद्यमाने जे माझ्या ऑफिसमध्ये आपण रन करणार आहोत. समाज कल्याणचं सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे ऑफिस विश्रांतवाडी पोलीस स्टेशन समोर या सामाजिक न्याय भवनामध्ये कार्यरत आहे. मी सर्व तृतीयपंथी नागरिकांना विनंती करेल की आपण आपल्या ऑफिसमध्ये यावं. आपल्यासाठी स्वतंत्र हेल्प डेस्क आम्ही सुरू केलेला आहे. तिथं आपल्या असलेल्या अडीअडचणी, आपल्याला मिळणारे जे काय हक्क आहेत त्याच्याबद्दलची माहिती घ्यावी. तुम्हाला मिळणारं जे ओळखपत्र आहे, जे प्रमाणपत्र आहे, इलेक्शनचं कार्ड किंवा रेशनिंग आणि अन्य तत्सम बाबी ज्या ज्या काही आपल्याला मिळणं अपेक्षित आहे त्याची माहिती घ्यावी, त्याचे फॉर्म्स भरावे, ते सबमिट करावे. इतर सर्वच यंत्रणांना सोबत घेऊन आम्ही तुमच्यासाठी हे सर्व कामकाज निश्चितपणाने पूर्णत्वाने पार पाडू अशी आजच्या या प्रसंगी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
मी शुभांगी बोलते. अ, तर मला मी इतके दिवस या जॉबसाठी खूप प्रयत्न करत होते, बट मला विशाल सरांनी, म्हणजे आपले अ, समाज कल्याणचे आयुक्त विशाल लोंढे सर अ, यांनी परत अ, मन्नत असेल, तेजू, अ, कादंबरी मॅम, मिलन वगैरे या सगळ्या अ, मला आपल्या म्हणजे माझ्या भगिनींनी मला खूप मदत केली आणि प्लस इथं अ, काम करण्याची एक सुवर्ण सं सुवर्ण संधी हे विशाल सरांनी मला उपलब्ध केली, याच्याबद्दल मी खूप त्यांचे आभार मानतो.
अ, पुण्यामधून वेगवेगळ्या संस्था कार्यरत आहेत. मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट असू देत किंवा सीवायडीए सारखी संस्था असू देत, अनेक संस्था अ, समाज कल्याणला जॉईंट आहेत आणि प्रत्येकजण इनिशिएटिव्ह घेऊन काही ना काहीतरी आपल्या समाजासाठी काम करत आहेत. मला इथे खूप क- कौतुक करावं असं वाटतं की सीवायडीए तर्फे प्रितेश आणि मिलन यांनी आजपर्यंत पुण्यामध्ये अ, खूप साऱ्या लोकांना या अ, ओळखपत्र आणि प्रमाणपत्र ह्याच्यासाठी अनेक कॅम्पेन समाज कल्याणसोबत घेतले आणि सरांनी पण त्यांना अ, तेवढी मुभा दिली, जागा उपलब्ध करून दिली, सर्व यंत्रणासह त्यांनी आम्हाला अ, प्रतिसाद दिला आणि आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये विशाल सर स्वतः येतात आणि आवर्जून ते आम्हाला अ, अ, एक अ, काय म्हणतात आपलाच, म्हणजे त्यांनी आमचं कुठेतरी पालकत्व स्वीकारलं आहे. ते कायम त्यांच्या तोंडी असतं की मी, अ, मी तुमचा अ, पालक आहे, तर वडील या नात्याने मी त्या- त्यांचं सुद्धा एक अ, खरंच आभार मानते की त्यांनी आमच्या या अ, लोकांसाठी अशी जागा उपलब्ध करून दिली आणि एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला.
अगदी अगदी पालक आहे.
मन्नतचा परत एकदा आभार, मिलनचे आभार, प्रितेशचे आभार, तेजू पुणेकर, जो जे कोणी आज आपल्या समाजामध्ये तृतीयपंथी यांचं प्रबोधन करत आहेत त्या सगळ्यांचे आज मी या अनुषंगाने आ- आभार मानते की समाज जर आपल्याला चांगला घडवायचा असेल आणि साक्षर घडवायचा असेल, एकोपाचा घडवायचा असेल तर अशा प्रकारचे शिबिर आणि अशा प्रकारचे अ, प्रतिनिधित्व करणारे आपल्याला पा-, पाठबळ असणारे लोक फार गरजेचे आहेत. Sir, thank you so much.
Thank you, आभार.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.